नमस्कार. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला संकल्प करूयात नववर्षाचा, सद्वर्तनाचा, स्वतःला घडविण्याचा. संकल्प म्हणजे एखादी गोष्ट किंवा कृती करण्याचा मनाचा ठाम निश्चय, निर्धार होय. इच्छा वेगळी, संकल्प वेगळा. आपण हर घडीला नवनव्या इच्छा करीत असतो, त्या हवेत विरून जातात. संकल्पाचे तसे नसते. त्यामध्ये इच्छा असते, शिवाय अधिक काहीतरी असते. त्यामध्ये प्रयत्नांची जोड असते, कृती करण्याविषयीचा निश्चय असतो. संकल्पाने माणूस घडतो, किंबहुना माणूसपणाच्या मर्यादा ओलांडून संत पदालाही पोचतो. महापुरुष असे घडले, संतही तसेच घडले. अनेक विदुषी याच रीतीने घडल्या. त्यांनी स्वतःबरोबर जगही घडवले. आपण स्वतःला विसरून जग घडवू पाहत आहोत, त्यामुळेच ते घडत नाही. म्हणूनच आपण स्वतःला घडवावे आणि इतरांना घडवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी. संकल्प असावा, तो साधासुद्धा कधीच नसावा. अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे जाणारा, अंधकाराकडून प्रकाशाकडे नेणारा, याचे नाव संकल्प आणि यातच प्रगती दडली आहे. हेच खरे माणसाचे ध्येय आहे आणि ते त्याच्या ललाटीही आहे. बाह्य भौतिक झगमगाटी जगाच्या वाट्याला न जाता आपल्याला नेमके काय हवे आहे याचा शोध घ्यावा. पण गंमत अशी, आपण तो घेत नाही. खरे तर आपल्याला आपला स्वतःचा मीच हवा असतो. म्हणूनच तो ओळखला पाहिजे. तो ओळखण्यासाठी धडपड केली पाहिजे. जर मी कळला, मी ओळखला तर निश्चितच पुन्हा कशाची आस राहणार नाही. अशा प्रकारचा संकल्प आपण करू शकतो. किंबहुना मानवी जीवनाचे हे खऱ्या अर्थाने ध्येय आहे. हा माझा मी ओळखणे म्हणजेच माझ्यातला चित्रकार, खेळाडू, नेता, अभिनेता, शिक्षक ओळखणे, त्यालाच आकार देणे हे आपले ध्येय असावे. या दिशेने जाणे यासाठीच संकल्प करावा. हे करत असताना आपल्यातला माणूसही घडावा. म्हणजेच मनुष्याने आपले ध्येय असा आपला दुहेरी संकल्प असावा. हा संकल्प साधासुद्धा संकल्प नाही, तर इमॅन्युएल कांट म्हणतो तसा तो सत्संकल्प, गुडविल आहे. असाच संकल्प माणसाने करावा. तो पुरा होवो न होवो, पण तो करावा. कधीतरी इप्सित स्थळी पोहोचू किंवा पोहोचण्याआधीच आपण संपूही, तरीही हा संकल्प किंचितही काजळणार नाही. कारण त्यात चांगल्याचा ध्यास असतो, प्रवासातील रम्यता असते आणि इप्सिताची ओढ असते. म्हणून तर अशा प्रकारचा संकल्प आपण करूयात. चला स्वतःला बदलूयात.